तर या ठिकाणी आज पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती मिरचीची आवक आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला आज कमी पाहायला मिळालेला आहे. तर मिरचीची आवक मोठ्या प्रमाणावरती झाल्यामुळे त्याचबरोबर दरामध्ये आपल्याला या ठिकाणी आपल्याला बदल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये. त्याचबरोबर या मिरचीमध्ये या ठिकाणी आपल्याला कचरा पाहायला मिळतोय. तर अशा क्वालिटीच्या मिरचीला कमीत कमी आज 20 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी आपण पाहू शकता, क्वालिटी आपल्याला या ठिकाणी आपल्याला कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये आज घट या ठिकाणी आज पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता, चांगली क्वालिटीमध्ये मिरची आहे, ते चांगला या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये मिरची आपल्याला एक नंबर क्वालिटी पाहायला मिळते. तर या मिरचीसाठी आज 30 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. त्याचबरोबर या ठिकाणी पण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला मिरची पाहायला मिळते, परंतु आवक जास्त झाल्यामुळे या ठिकाणी आपल्याला दरात घसरण या ठिकाणी आज पाहायला मिळालेली आहे. तर आपल्या गावरान मिरचीसाठी कमीत कमी आपल्याला 30 रुपये किलो ते जास्तीत जास्त 40 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. परंतु बाहेरचे या ठिकाणी आपल्याला मिरची जी आहे ते मिरचीसाठी आपल्याला जास्तीत जास्त 30 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, मिरचीची आवक आपल्याला मोठ्या प्रमाणावरती झालेली आहे, त्यामुळे दरामध्ये आपल्याला या ठिकाणी आज घट पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता, काळी मैना आपल्याला या ठिकाणी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. तर पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला काळी मैना पाहायला मिळते. त्याचबरोबर आज दरामध्ये आपल्याला मार्केटमध्ये आज काळी मैनाची आवक मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते आपल्याला 40 रुपये किलो ते 60 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. तर पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला काळी मैना पाहायला मिळालेला आहे. त्याचबरोबर दर ही आपल्याला आज या ठिकाणी कमी पाहायला मिळालेला आहे. तर पाहू शकता, करंदीमध्ये या ठिकाणी आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर कॅरेटमध्ये सुद्धा आपल्याला या ठिकाणी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला आवक पाहायला मिळालेली आहे. तर क्वालिटी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आपल्याला दर पण आज आवक जास्त झाल्यामुळे या ठिकाणी आपल्याला दरामध्ये आपल्याला थोडीशी घट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आज जो दर आहे काळी महिन्यासाठी आपल्याला जो दर चालू आहे आता तो 40 रुपये किलो ते 60 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतोय. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, शेतकरी या ठिकाणी आपल्याला काळी मैना घेऊन आलेले पाहायला मिळतात. तर कुठून आलात आपण?
आम्ही बांबर्डे कोकणात आलो, कोकणात.
कोकणातून या ठिकाणी आपल्याला काळी मैना घेऊन आलेली या ठिकाणी शेतकरी आपल्याला पाहायला मिळतात. तर साधारणतः जो दर आज मिळालेला आहे आपल्याला तर या ठिकाणी आपण पाहू शकता, आवक या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती काळी मैनाची पाहायला मिळते. त्याचबरोबर क्वालिटी पण आपल्याला या ठिकाणी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी काळी मैना पाहायला मिळते. पाहू शकता, क्वालिटी आपल्याला चांगली आहे. तर आज दर काय आपल्याला मिळालेला आहे साधारणतः?
आज साधारणतः 60 रुपये.
60 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला.
50-60.
हां, म्हणजे साधारणतः कमीत कमी 40 रुपये ते 60 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. तर आवक जास्त झाल्यामुळे या ठिकाणी आज दरामध्ये थोडासा बदल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर पाहू शकता, कोकणामधून या ठिकाणी काळी मैन्याची आवक मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी शेतकरी पण आपल्याला पाहायला मिळतात. तर आपण या ठिकाणी पाहू शकता, कॅरेटमध्ये पण आपल्याला काळी मैना पाहायला मिळते. तर कुठून आलात आपण?
आम्ही भोर.
बोरवेलला.
भोर तालुका, भोर तालुका.
भोर तालुक्यामधून या ठिकाणी आपल्याला शेतकरी या ठिकाणी आपल्याला आलेले पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता. जो आपल्याला आज काळी मैनासाठी दर किती मिळालेला आहे?
आज 40नी चाललाय बघा.
40 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला शेतकऱ्यांना दर मिळालेला आहे. पाहू शकता, कॅरेटमध्ये या ठिकाणी आपल्याला काळी मैना पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आज आपल्याला 40 रुपये किलो कमीत कमी या ठिकाणी आपल्याला काळी मैनासाठी दर पाहायला मिळते. हो बाबा, काय भाव चालू आहे सध्या?
पायरी चांगली आहे, रसाला पायरी.
या ठिकाणी आपण पाहू शकता, आंब्याची क्वालिटी आपल्याला एक नंबर पाहायला मिळते. तर साधारणतः 150 रुपये डझन या ठिकाणी आपल्याला शेतकरी या ठिकाणी आपल्याला विक्री करताना पाहायला मिळते. क्वालिटी आपल्याला एक नंबर आहे. त्याचबरोबर गावरान हा जो आंबा आपण म्हणतो, तो गावाकडचा आंबा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. तर क्वालिटी आपण चांगल्या क्वालिटीमध्ये आंबा हा आपल्याला पाहायला मिळालेला आहे. त्याचबरोबर दरामध्ये आपल्याला या ठिकाणी चांगली
रसाला पायरी.
क्वालिटी पाहायला मिळालेला आहे. आंबा आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आवक आपल्याला पाहायला मिळालेला आहे.